नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय आज भावानं बरं लय ग- गरम होतंय, गरम मरणाचं गरम होतंय. कसं आहे, बाहेर अं, हवाच बंद झाली जरा. झोपलो होतो जाऊन, काय झोप येईना कायच व्हायना, म्हणून म्हणलं चला परत आलो बाहेर भावानं बहिणी इकडं. चला म्हणलं दुपार झाली, व्हिडिओ टाकला पाहिजे.
जा तिकडे बसा तुम्ही.
हाय मी बसतो, जातो तिकडे, बसा तुम्ही. या तिकडे बसतो तिकडे.
अरे वारं लय आहे समजू तिकडे.
हवाच बंद झाली ना, मग कशाचं काय.
वारा वारा बंद झाला किंवा हवा.
हवाच बंद झाली, फक्त ऊन लागत आहे. उन्हाचं काय आता तिथं तुम्हाला तर माहिती भावानं बहिण दाजी इकडे सावली आहे मागं बसायला. करमनाचाच भावानं बहिण काय भानगड झाली काय माहिती. आता पोरी जात्या शाळेत आणि मग घरी काय दुपारच्या टायमिला कोणी नसतं, कोण असतं जाव घरी इकडं. पाऊस येण्याचं मला वाटतं येऊ श- येईन असं वाटतंय बरं का, पावसाचं चिन्ह, कारण गरम होतं आहे, वारं हवा बंद आहे, त्याच्यामुळं पावसाचं सांगता येत नाही, येऊ शकतो पाऊस. आता मग ही कसं, आता मी म्हणलं तुम्हाला येईन, आमच्याकडं वातावरण जरा असं आहे दमट, म्हणजे हवा नाही, तर आता एखाद्याची कमिटी येईन म्हणते. आता कसं आहे, आले हवामान अंदाज काय म्हणतात ती, हवामानाचा अंदाज द्यायला आले तर मग नका म्हणलं तर आता काय भावानं बहिण त्यांच्या तोंडाला कोणी लागायचं. हा काय घरात बी बसायची वाटाणा, लाईट गेली, हवा बंद, म्हणजे गरमत आहे हवा घरात बी, हवा म्हणजे लाईटच गेली, जवळजवळ तास झालं लाईट गेली, येईनाच काय व्हायनाच. म्हणून भावानं बहिण चला म्हणलं आपलं इकडंच बाहेर बसावं असं कसं आहे. तर काय झालं माहिती का भावानं बहिण, आता मी इतक्या लांब एवढं येतं की इकडे येऊन तुटाक का बसलो माहिती का भावानं बहिण, की चला नको म्हणलं, काय म्हणलं आपलं आईबाप बसलेले आहेत झाडाखाली, उगा आपण आपण रागाला त्यागाला जायचो. आता मी चला कसं आहे, सकाळी व्हिडिओ टाकला मी, त्याच्यात आपल्या आईलाच म्हणलं होतं की चला मला म्हणजे दवाखान्यात जायचं आहे, दे आपलं चार पाचशे रुपये दे, म्हणजे माझा आज दवाखाना बी होईन, सगळंच होईन. आता दाजी कसं आहे, कामाला नाही, धंद्याला नाही, उद्योगाला नाही, काहीच नाही आहे. आणि मग आता आपली आईबाप आहेत, मी काय कोणाला बाहेर मागितलं का रुपया मागितला आहे का तर मला द्या म्हणून. हां, सोशल मीडिया आता मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, मला दाखवून द्या बरं मी बा हे की बुवा इथं सोशल मीडिया मी म्हणलो आहे की मला मदत करा म्हणून, असं कोणाला म्हणलो आहे की मला असा व्हिडिओ दाखवा.
व्हिडिओ दाखवा मला आणि मी असं बोललेलं मला प्रूफ द्या की मी सोशल मिडीयावर म्हणलोय का कोणाला की मला पैसे द्या म्हणून मला दवाखान्यात, असं बोललोय का मी? हां, म्हणजे मी माझ्या आईबापाला म्हणायचं बी नाही का? म्हणजे काय मी मा माझ्या आईबापाला मला देऊ नाही तर नका द्या ना, पण मी बोलायचंच नाही का, म्हणायचंच नाही काय माझ्या आईबापाला द्या म्हणून काय? माझा हक्क आहे देऊ आईबापाचा, मी त्यांच्याकडून पैसे घेईन नाही तर काय करेन नाही तर काय बी माया मनाला वाटन ती भावांना बहीण मी इथं ह्याच्यात काय कोणाला ला जीवाला लागून घ्यायची गरज आहे का सोशल मीडियावर काही? हां, बरं परत आता दाजी तुम्हाला माहिती आहे, दाजी एकदा बडाकल्यावर दाजी एकदा मग दाजीचं डोकं सटाकल्यावर होईना, दाजी काय दाजी राहत नाही. मग मग मी मला जी बोलल ना त्यांना मुकार मी धुतो, खरं सांगायची परिस्थिती. काय कारण आहे भावानं बहिणं? आता मला मी धोका काय माहिती का, मी सगळ्याच्या कमेंट वाचलेले आहेत, कमेंट मी सगळ्यांचे वाचलेले आहेत आणि मी खास म्हणजे त्यांचं आता एका जणांनी बघा तुम्हाला सांगतो बरं का, त्याचं नाव काय आहे, धनश्री. आता हे बाईचं नाव आहे म्हणायचं, बाया माणसाचं नाव आहे. पण आता इथं गडी आता काय होतं सोशल मीडियावर प्रत्येकजण हा I D खोलून येतो, कोणी गाड्यांचीच I D खोलतंय, गाड्यांच्या आय डीनी मग गा गाड्यांच्या नावाने, कोणी बायांच्याच नावाने I D खोलतंय. इथं सगळी फेक अकाउंट आहे इथं खरं सांगायची परिस्थिती. पण आता ही निव्वळ येतात कायसाठी की बुवा निव्वळ त्रास द्यायसाठी. तर आता त्यांनी कमेंट काय केली बरं का, ज्या लोकांना याचे व्हिडिओ आवडतात म्हणजे जे आतुरतेने दाजीचा व्हिडिओ बघतात ना त्यांच्यासाठी कमेंट म्हणजे केलेली आहे, त्यांच्यावर खूप प्रेम आहे. म्हणजे आता थांबा परत वाचतो, ज्या लोकांना याचे व्हिडिओ आवडतात यांच्यावर खूप प्रेम आहे, त्यांनी काय हरकत आहे यांना पैसे द्यायला, म्हणजे मला. तर आता जी माझे बाबा भाऊ बहीण म्हणजे दाजीचे फॅन लोक आहेत, आता ही जी लोक त्रास देणारे आहेतच बाजूला, त्याचं जाऊ द्या मरू द्या. पण सांगा खरं भावानं बहिणं सांगा, आता मी एक माझ्या आईला म्हणलो की दी मला दवाखान्यात जायला पैसे, मी तुम्हाला म्हणलोय का की मला दहा पाच रुपये द्या दवाखान्यात जायला, माझा शब्द आहे का काही? हां सांगा बरं तुम्ही. बरं मला काय म्हणायचं आहे, आता मी म्हणजे इतक्या दिवस झालं सोशल मीडियावर आहे, कवा कोणाला मी काय मग म्हणलं आहे की मला द्या म्हणून? हां मी म्हणलो काय माहिती का, जे आपले भाऊ बहीण आतुरतेने व्हिडिओची वाट बघतात त्यांना मी फक्त माझं एकच म्हणणं आहे की काय की दाजीचं व्हिडिओ बघत जावा. तुम आता मला कमेंट बी येतात की दाजी तुम्ही व्हिडिओ टाकत जावा, आम्हाला तुमचं व्हिडिओ आवडतात. आणि खास म्हणजे ज्यांना आवडतात ना मी खास त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकतो आणि आपल्याला दोन रुपये मिळतात बी तिथं, असं काही नाही आहे. तर आता कसं आहे भावानं बहिणं, आता त्याला रिप्लाय दिलेला आहे एका जणाने, कोणी दिला आहे रिप्लाय मला बघून द्या आता काय दिला आहे रिप्लाय. तर आता ती रिप्लाय दिलेला आहे बरं का. काय जा आय डीचं नाव बी काय इथं बाबा, मला इंग्रजी एवढी काय कळत नाही बाबा नो. बरं त्यासाठीच आठ तास आहे, डायरेक्ट पैसे मागितले तर लोक बोलतील म्हणून फिरून फिरून बोलायचं. म्हणजे याचं काय म्हणणं आहे की डायरेक्ट काय करायचं, त्यासाठी आठ तास त्यासाठी आठ तास आहे, डायरेक्ट पैसे मागितले तर लोक बोलतील म्हणून फिरून फिरून बोलायचं. मग त्याचं असं कसं म्हणणं की बुवा डायरेक्ट मागण्यापेक्षा मग प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणा दोन व्हिडिओमध्ये आपलं एखादा शब्द टाकायचा की मला पैशाची गरज आहे, मला अमकं आहे, मला तमकं आहे. म्हणजे हे टिल्ली उडवायचा प्रयत्न करतोय बरं का आता दाजीची. हां बरं ही निवळ कसली आहे माहिती आहे का? ही निवळ त्रास द्या जो ते त्रास देण्यासाठी येणारे लोक आहेत बरं का ही, खरं सांगायची. आता एक कसं आहे काय हसलंय बावल्या हसल्याला पाठवलेलं आहे ते, त्याचं काही नाव नाही घेत, पण चला असू द्या. दाजी कसं आहे भावांना बहिणो की मी रिप्लाय म्हणजे आपण प्रश्नाचं उत्तर ज्यांनी आपल्याला कमेंट केलं ना ते मी ते वाचून दाखवते बरं का तुम्हाला, खरं सांगायची परिस्थिती. आता दुसऱ्याने बघा काय काय विद्या आहे रे का काय नाव आहे बरं का, तुम्हाला सांगतो. आता दाजी तुम्हाला यूट्यूबचा पैसे नाही का मिळत? पैसे आले बरं का, पैसे आले की थोडे राखून ठेवा, सगळे पैसे खर्च करू नका आणि त्या पूनमकडे पैसे देऊ नका. तर कसं होतं माहिती आहे का भावांनो बहिणींनो की अशा कमेंट केल्याने काय होतं, ही तुमची इज्जत आबरू निघते, आमची नाही इज्जत निघत इथं इज्जत आबरू तुमचं. हे तुम्ही इथं लिहिताय म्हणजे आता मला सांगा भावांनो बहिणींनो, बायकोबद्दल माझा काय शब्द आहे का काही, आहे का काही? आता तिच्या जीवाला माहिती कसं आहे घरात किती माणसं आहे सदस्य आहेत, मी आहे, पोरी इथं तीन, ती आहे, पाच जण माणसं इथं, आणि घरात काय म्हणून लागत नाही तर रोजची रोज मी म्हणतो शंभर रुपये म्हणलं तरी खर्च होतो घरात. आणि आता त्यात तर दाजी दोन महिने घरी आहे, कुठून आणायचा पैसा एवढा? हां आता ही म्हणते की तुमचं तुम्ही कामाला गेल्यानंतर साठवून ठेवायचं ना, बायकोला काय हातात द्यायचं. हां अहो ती ठीक झालं, पण ती आता लेकरं कोणाची आहेत? आपलीच आहेत ना, माझीच. हां माझी. मग जरी मी म्हणतो पैसा हा परपंच आहे, घरात पैसा राहतो का? बरं आता कसं आहे, आता हो का परत एका जणाने रिप्लाय दिला आहे, पूनमला देत नाही, पूनमकडून घेतो, तीन लेकरं काढली, त्याचं त्याचं कोण करणार?
बघा मग आता भावानं बहिण ही म्हणजे त्याला रिप्लाय दिलेला आहे, या वर्षाला विद्या आहिरेला रिप्लाय दिलेला आहे, शिव रिप्लाय दिलेला आहे. म्हणजे ही लोक कशी आहेत बघा तुम्ही आता. मला तर यांच्यावर हसा येत भावानं बहिणो की काय काही वेळेस असं म्हणजे ही अशी लोक कमेंट करतात बघा मग तुम्ही आता. हां काय म्हणजे मला काय म्हणायचं आहे बाबा, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही बघू नका. पण आता बघा आता दुसरं एक मी दुसऱ्या जणांची कमेंट वाचणार आहे आता. काय तू तुझी प्रगती करशील, घर बांधशील, काय शेड उभं करशील आणि लोकांना पैसे मागतोस, यूट्यूबचा पैसा मिळतो ना. आता लोकांना केव्हा पैसे मागितले तुम्ही बुवा? यूट्यूबचा पैसा मिळतो मला दोन महिन्याला, कधी तीन महिन्याला पेमेंट होतं, पण लोकांना कधी पैसा मागितला आहे? म्हणजे हे गैरसमज. आता हे ह्यो ह्यो तू पुरावा दे रे मला, लोकांना पैसे मागितले तू पुरावा दे, नाही तर मग मी तुझ्या कंप्लीट करीन तुझ्या आय डीवर या देणार तरी. तू मग कारण का एखाद्यावर इल्जाम लावायचा म्हणलं ते सोपं नाही. बर दुसऱ्याने आता त्याला काय रिप्लाय दिला आहे, धन धनश्री बरं का ती, नशीब तो काय नशीब तो गाडीवाला सापडा नाही, नाहीतर यांनी त्याला किती लुबाडून घेतलं असतं. म्हणजे आता दाजीला ज्या माणसाने धडकिवलं, शिफ्टवाल्याने धडकिवलं, तो जर सापडा असता तर त्यालाच आम्ही नक्कीच म्हणजे लुबाडला असता, असं त्याचं म्हणणं आहे नेमकं. बर बरं तुझ्याबरोबर ही जर घटना घडली असती ना तर तो काय लुबडायचं कमी केला असता का? होय होय धनश्री, तू एक बाय माणसं मा माणूस आहे, मला वाटतं तुला काय आहे काय आहे, तू एक बाई आहेस आणि बाबा पुढच्या आता एवढं माणसाला लागलंय आणि मग तुझ्या जर बद्दल जर तुला जर मी म्हणतो तुझ्याबद्दल जर अशी घटना घडली, तुला एखाद्याने जर उडवलं धडकिवलं तुला, हां, आणि तू सोडशील का त्याला? सांग बरं तू काय करशील? हां दाजी तरी काय जेवढा खर्च दवाखान्यात झाला तेवढा घेतलाच असता म्या का घेत घेणारच ना. हो आपण आपल्या मार्गाने चाललेलो आहे, त्यांनी त्याचा मार्ग पकडून जायचं ना, हे विषय ना. हो मी नसतं सोडलं, मी माझा जे जा ब का जेवढा खर्च झाला आहे दवाखान्यात तेवढा खर्च घेतला असता. तू काय महानेस का, तो सोडून दिला असता का? ए जाऊ दे म्हणले असते, ए बुवा यांनी दडकिवलंय मला, माझ्याकडे लय मोकार पैसा आहे, मी माझ्याकडे मा मुलक मुलकानी पैसा आहे, मला गरज नाही, ए जा बुवा बरा झाला तू धडाकला जा, तू तसाच जा, अशी म्हणली असती का तू? म्हणजे एवढे ही आहे का? कसं आहे बाबा बहिण माहिती का, ह्या अशा लोकांना आहे ना उत्तर दिलं पाहिजे. खरं सांगा गड्या भावानं बहिण, तुम्ही माझं मनापासून व्हिडिओ बघता. आता ह्या बाईने कमेंट केली दाजीला की तो आता हिने खरंच त्या माणसाला सोडलं असतं का? आणि माझी तर इच्छा आहे तुझ्या बरोबर दाजीबरोबर जी घटना घडली ना तुझ्याबरोबर ती घटना घडावा, माझी अशी इच्छा आहे. तुझ्याबरोबर जी घटना घडावा, या दाजीबरोबर जी घटना घडली तुझ्याबरोबर ती घटना घडावा. आणि तू बघू तू पैसे घेते का सोडते का काय, मला हे बघायचं आहे नेमकं, आहे का नाही? कारण काय होतं की अशी माणसं आहेत ना निव्वळ त्रास देण्यासाठी येतात सोशल मीडियावर. तो असं नको समजू तुझं स्क्रीनशॉट मारून मारून ठेवलेत मी सगळं. हां, कारण तुझा काय अधिकार नाही मला काय बोलायचा नाही काय. माझं माझं कसं आहे, माझं चॅनल आहे, मी माझ्या पद्धतीने व्हिडिओ टाकतोय काढतोय. आणि कसं आहे, तुला व्हिडिओ जर आवडलं तर मी काय तुला पत्र नाही पाठवत की माझा व्हिडिओ ये ये आणि बघ. खरं सांगायची परिस्थिती, तुला जर आवडलं तर बघत जा, नसलं तर तुला शंभर चॅनल आहेत बघायला, दाजीचा तेवढा चॅनल नाही आहे. आणि परत जर कमेंट टाकली तर मी तुला ब्लॉक करीन ही देणार तर. बरं चला भावानं बहीण, आता मी काय जास्त बोलणार नाही काय, कारण अशा लोकांना लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्या प्रगतीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ही निवळ तारा द्या द्यायला येणारे लोक आहेत बस, यांचं काय आहे दावा. चला मग बाय बाय सगळ्यांना.